हा देह माझा नाही, ही नासकं शरीर आहे, ही नासकं आहे आणि या नासक्या शरीराला माझं म्हणायचं. ही नासकं आहे, इटकं आहे, याला जाळल्यावर जळत सुद्धा नाही नीट. याला राखेल टाकावं लागतं, टायर टाकावं लागतात, लाकडाची सोबत आहे तवा चढत. नाशिवंत देह जाणार
नाशिवंत देह
नाशिवंत देह जाणार सकळ. नाशिवंत देह हे नासकय महाराज, हे इटकय आणि याला काय जपायचं? तुम्हाला सहज सांगू का, याला काही नाही करायचं. हे ज्याच्या हृदयात आहे तो जीव आहे, जीवच ईश्वर आहे. याला हृदयाला चालवणारी शक्ती कोण आहे? ईश्वर आहे. उगाच सहज आहे का? पोरग म्हणलं ए ए पोरग म्हणलं आजी मला बाहेर जायचं संडासला, मला भीती वाटती. म्हातारी म्हणली मोबाईल घेऊन जा. म्हणलं मोबाईलला चार्जिंग नाही. म्हातारी म्हणली बॅटरी घेऊन जाय, तुम्हाला घरातच लाईट नाही. ती मागचे बंद करा बरं, चोपदार बाबा जा. म्हातारी म्हटली अरे तिथं पोल खाली जाय. तो म्हणला पोलवर बल्ब नाही. विठाला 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 विठाला. पोरग तर रडायला लागला. आजी म्हणली हे थांब तर, तुला मी मेणबत्ती देते. म्हातारीने त्याला मेणबत्ती पेटवून दिली. ती म्हणली जा तू मेणबत्ती ठेवी, तुझा कार्यक्रम झाल्यावर ये. त्या पोरांना अशी मेणबत्ती हातात घेतली आणि दमान चाललं. त्याचे दोन तीन मित्र आले, त्यांना वाटलं याचा वाढदिवस आहे. ते सगळ्यांनी मोठे नारडले, हॅपी बर्थडे टू you. आता होती ती मेणबत्ती इजली ना, ही लागलं रडायला, याला अर्जंट जायचं. ते म्हणलं मेणबत्ती का म्हणे जवळी? ते म्हणले आम्हाला वाटलं तो वाढदिवस आहे. ते म्हणलं मग केक खाऊन जा, थांबा आता. परत जीव काढू काढू पळायची. म्हणले तुला केक नको आणि काही नको बाबा. विठाला विठाला विठाला.
अहो पोरं काय विचारतील बरोबर असं नाही. काल पोरग रडत होतं, आजी म्हणली का रडतो नाथाला? नातू म्हणला मम्मी तिच्या लग्नातला मला अल्बम दाखवित नाही. ती म्हातारी म्हणली तुला अक्कल आहे का, तिच्या लग्नातला अल्बम तुला का उपयोगाचा? तो म्हणला मा फोटो पाहायचा मला. आजी म्हणली तुझ्या पाया पडते, तू तिच्या लग्नामध्ये कसा असते? तो म्हणला मग कुठे गेलतो आता काय सांगा. इतकी उलटी पोर आहे. आणि पोरं हे बघा, पोरच ही धन आहे, तुम्हाला खोटं बोलायचं नाही, ही खरं धन आहे. ही जी गावातलं आहे ना ही खरं धन आहे आणि ह्या धनासाठी जपलं पाहिजे. आता ही वारकरी मंडळी टाळकरी आलीत ना बाबा, तुम्ही एक करायचं, एवढं मोठं गाव आहे बाजाराचं, याच्यातले टाळकरी वारकरी आणि वादक आहे दोन्ही बी. उगाच सहज यांचं दोन तीन दिवस पाहिले ना तुम्ही, फक्त एक करायची, यांना विनंती करायची, इथून कुठेही सप्त्याला जात जा, पण संस्था इथं काढा आणि आमचे दहा बारा पोरं शिकवा. आहेस ना? वा, तुम्ही म्हणजे भारी काम झालं, तुमच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. संकल्प आहे. आता ऐका बरं का, तुम्हाला सगळं मिळेल महाराष्ट्रात, पण हे मिळणार नाही. हे धन आळंदीत सुद्धा राहिलं नाही. आळंदीत फक्त बाजार झाला. आळंदीत असं वीस हजार भरा, पोरग टाका, पाच वर्ष ठेवा आणि काहीच येत नाही जा. शिकविलंच नाही तर येईन कुठून? गुरुजी दर दिवस बाहेर फिरतो कीर्तनाला, मग पोराला शिकवायचं कोणी? महाराज, मुलांचं आयुष्य बर्बाद करायचा अधिकार आपल्याला नाहीच. काय अधिकार आहे? मास्तरांना शाळेमध्ये पोराला शिकवलं नसतं तो पहिलीतून दुसरीत गेला नसता, दुसरीतून तिसरीत गेला नसता. मास्तरनं त्याचं कर्म केलं, पोरग प्रॉफिटमध्ये आलं, कलेक्टर झालं, सी ए झालं, डॉक्टर झालं, इंजिनियर झालं. याचं एकमेव कारण का कोण आहे? मास्तर आहे. मग पोरं तुमचे खरे शिल्पकार कोण आहेत? गुरुजी. आणि गुरुजीच्या अगोदर कोण देव आहे तुम्हाला? आई आणि बाप. बोलाय कोणी शिकवलं? आईनं. चालाय कोणी शिकवलं? पप्पा. बरोबर आहे. मग आई काय करीत होती? असू दे. पोरं उत्तर आहे का तुम्हाला? आजी जास्त आवडते का आई? आ आई. मग आजी गेली भूकंपात. आजीने नुसता वनवास. आजीने फक्त म्हणायचं मा वाघ आला, मा वाघाचं पिल्लू आलं. काय वाघाचं पिल्लू? ती म्हणतो आई आवडते. विठाला विठाला विठाला. असू दे, मुलांना ते अधिकार आहे, मुलं बोलतील, पण तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या. तुमची संस्कृती गोड आहे तरी पण सहज आहे का आपल्या गावामध्ये एवढा नेम चालला पाहिजे, एवढा नेम चालला पाहिजे. तुमचं वर्ष किती आहे किती? दुसरं, हा मी तर म्हणतो सप्त्याची शंभर वर्ष पूर्ण व्हावी. अजून किती? अजून किती? अठ्ठ्याण्णव. अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव वर्षाला आपण जीवन पाहिजे. आपले ते दहा टक्के जरी असले ते बस झालं. अहो कोणीतरी सांगन आमच्या सप्त्याला शतकपूर्ती सोहळा आहे, शतकपूर्ती सोहळा आहे. आता ए, ए, कोणा येऊ नको आता. याला उत्तर आहे का? आमचा सप्ताह चालू झाला, पण गावात सप्त्यात किती लोक बदलले याला किंमत आहे. आता आहे का बरं का माई, माळकरी झालं पाहिजे लोकांनी. ए, ए, माळकरी का? कारण माळकरी हीच पर्याय शेवट आहे. कारण आता व्यसनी लोकांना मला त्रास झाला. तुम्ही पाहिलं असेल, सहाशे रुपये किलो तंबाखू घेतली गावठी, पन्नास रुपयाला गायछाप घेतली, पाच रुपयाला चुन्याची डबी घेतली, पण लोक तरी खातच होते, व्यसनी होते. आणि ह्या व्यसनी लोकांमुळं याचा बाजार वाढला. अडीचशे तीनशे रुपयाला क्वार्टर घेतली लोकांनी.
दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो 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 यारो, दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग होने जाती है, अक्कल गुंग होते जाती है. दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग होती है. अपना पैसा मुंह में मिट्टी जाती है, जाती है. अपना पैसा खर्च के मुंह में मुंह में मिट्टी जाती है.
अपना पैसा खर्च के मुंह में
मुंह में मिट्टी जाती है. दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. यारो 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 यारो.
ते खास माल आहे, ते देखणंच माल आहे, क्वालिटी आहे त्याला काय. आणि दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. अपने पल्लो का पैसा खर्च कर, मुंह में मिठी याचा अर्थ माती. आता तुम्ही पहा बरं, दारू पिणारा माणूस काय सोपं आहे का? एक दारुड्या रस्त्याने चाललं, ते लगीला बसलं, ते असं वाकडं झालं, त्याला सरळच होत आहे ना. दोन चार जण त्याला उचललं, नेलं दवाखान्यात. डॉक्टर म्हणलं ह्याला काहीच नाही झालं, कशाला आणलं? ते म्हणलं काही नाही कसं झालं, अर्धा तास झालं मी असं वाकडं झालं. डॉक्टर म्हणलं तू चुकून पॅन्टचं बटन शर्टाला लागले म्हणून. आता इथलं बटन इथं लागलं, वाकडा होईल का सरळ होईल? विचित्र लोक जास्त आहे, इतके विचित्र आहे, सांगू नाही तुम्हाला, आता बोलू नाही, पण लई वाईट लोक. एकाला काही गावाचं नाव मला येतच नाही ध्यान. निवघा एक होतं उंबरखेडला, ते निवघ्याला यायचं आणि एसटीच नाही. त्याने डॉक्टरचा बोर्ड वाचला, चोवीस तास सेवा.
त्याने डॉक्टरची बेल वाजवली. ते डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर पेशंट सिरियस आहे, चलावं लागते. ते म्हणलं कुठं? ते म्हणलं नेऊ गेला. डॉक्टर म्हणलं दोन हजार रुपये घेईन. ते म्हणलं अडीच घ्या, चला. डॉक्टरच्या गाडीत ते बसलं, गाडी आणून इथं उभा केली आणि डॉक्टरला म्हणलं सांगून येतो तुम्ही आलात. घरी गेलं, झोपलं, आलंच नाही. डॉक्टर पहाटेपर्यंत थांबलं, घरी गेलं आणि त्यानं बोर्ड बदलला, सायंकाळी पाच वाजता बंद राहील. मग नुसते उतरलेले पेशंट आणून सोडायचेत का? लय पुढचे लोक आहे महाराज. तुमच्या भागात येळा मुशी असते, असते का नसते? काही तुमच्याकडे नाहीये.